चल ये लवकर अक्षय, डेक भर मतच होता काय भाड आहे आणि एवढा वेळ काय करतोय तू तिकडे?
तुला काय करायची मुहूर्त नाही तर मी काही करेन.
माझी संग येऊन माझी जोडवायला लागला तू.
एक मिनिट थांब, समोरून बघ माणसे आली.
आता तिची जोडू आपण.
आईला भेटतच नाही रे ती.
तिची आज आहे ना पक्की गाठच घेऊ आपण. काय माणसे कुठं चालले?
इकडच खाली चालले होते.
काय काम काढलं?
काही काम नाही बाबा तुमच्याकडे काम काढायला. तुमचा बाप नुसता दुकानावर असतो, काय काम काढावं तुमच्याकडे?
मी तुला तेच बोलणार होतो, आता काय दुकानात येत नाही काय नाही तू.
तुझा बाप असतो ना बसलेला, आणि ह्याच्या दुकानात यायला ह्याचा पण बाप असतो बसलेला.
अरे नाही येत जा, मी पण असतो संध्याकाळचा.
मी आले ना, तुझा बाप असा टकमक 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 नुसतं बघत असतो.
तुला तर तशी आठवणच होत नाही माझी.
अरे मी म्हणते काय, तुझं काय चाललंय? तुझा बाप असतो म्हणून येत नाही मी दुकानावर.
आता येते का तू? ये 10 मिनिटात दुकानावर, मी दुकानावर चाललोय आता.
बघा पण तुझा बाप असेल तिथं मग.
नाही मी चाललोय ना दुकानावर आता, बापाला काहीतरी बोलतो आणि देतो लावून कुठतरी.
बरं चालेल मग, येते मग मी.
हा हा चल.
हा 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 चालेल
ये 10 मिनिटांनी हा.
चल.
नक्की. हो.
आहे दुकानावरच येते आता. हे वंक्या, अरे तिला बोलावलं आता कसं व्हायचं आपलं? म्हातारे तर आपले गुळाच्या ढिपीवर खुर्ची चिकटून बसल्यात.
मग आता कसं करायचं रे?
आपण तर झक मारली, बोलून घेतलं तिला.
एक काम करू आपण, मी तुला आता एक आयडिया देतो, तेवढीच आयडिया करतो. तशी बी डंगरे आहेत ना त्या पारुबाईवर लय जळत आहेत, ती पाण्याला आली ना आड्यावर तरी 2-4 जण तसंच हे करीत आहेत. काही द्यायला तयार आहेत ती.
आपले म्हातारे आहेत ना किराणा दुकान आणि स्टेशनरी दोन्ही म्हणलं तेच नाव लिहून देते.
मग आता एक काम कर, तुझा घरी आणि अण्णाला म्हणावं तुला आहे ना त्या पारुबाईने बोलवलंय.
हा तू पण आहे ना तुझ्या बापाला तसंच सांग, जाऊ दे दोन्ही, हो दे टक्कर, आपण जाऊ सोडवायला.
<laughs> हा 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 सांग म्हाताऱ्याला.
बरं चल बघू तो, बघ दुकान. हा
कार्ट्याला नुसतं बोंबलत फिराय पैशाला. साफसफाई नको करायला, काय नको नाही, काय करावं त्या पोराला. आयला लावलं नुसतं बोंबलत फिरायचं. आला का?
हा.
कुठं बोंबलत फिरत जरा?
गावात गेलतो अण्णा, काम होते.
तोंड हल्लं पाहिजे. गावात गेलो तो रानात जायला सांगितलं होतं तुला.
रानातच जायचं होतं पण गावात काम होतं, थोडं काम निघालं त्याच्यामुळे मग राहिलं.
गाव भर नुसतं बोंबलत फिरशील का रानातलं काही बघशील?
काय अण्णा तुम्हाला उठलं पडलं की मला नुसतं रानातच गाडा. अरे अण्णा तुम्हाला एकटंच पोरग आहे म्हणून तरी बरं आहे, तुम्हाला 2-4 पोरं पाहिजे होते अण्णा. तुम्ही दावणीलाच बांधला असता आम्हाला. 12 महिने झाला अण्णा तुम्ही इथं खुर्चीला चिटकून बसलात, बाहेर बघता काय? आणि असं आपला काय लय मोठा बिझनेस आहे होय तेव्हा अण्णा ह्यो. मला कधी तुम्ही दुकानात बस तरी म्हणतात का अण्णा? गावात अख्खी पोरं माझ्या नावाने ओरडतात, म्हणतात काय तुला रान ती सोडता काय दुसरं आहे का दुकानात बसून देतात का?
मला हुशारी शिकव मुस्कड आणू का तुझं? अरे मी तुझा बाप आहे, हा नीट रान जरा. मला अक्कल शिकव निघाल तू नीट. तिकडे मळ्यात जायचं, तिथं काम धंदा करायचा, हित मला हे करतो. अरे ते कॉलेज बघावं तुझं. हा ते कॉलेज सोडून दिले इकडे टोकार पोरांच्या नादाने मोकार बोंबलत फिरतो.
अण्णा थांबा, तुम्हाला आहे ना एक निरोप होता म्हणून मी माघारी आलो गावातून.
अरे कुणाचा निरोप?
अण्णा ती खालच्या आळीची पारुबाई नाही का?
असं
हा ती म्हणली अण्णा लवकर लावून दे.
काय म्हणतोस?
हा ती म्हणली माझं काम आहे त्यांच्यापाशी.
खरं काय?
आणि ती म्हणली लवकरच बोलिले तुम्हाला. मग तुम्ही या जाऊ ना अण्णा, मी सांभाळतो दुकान मग तोवर.
सांभाळशील ना नीट? अरे आता जातो ना असा जाऊन येतो मी. हम्म, इथं नीट ध्यान ठेवू. खरंच बोललो नाही पण?
हा खरंच बोलावलं तिने.
ध्यान ठेवू इथं. अरे आपल्या दुकानात सेंट होता ना. हाय हाय अरे राहू दिला का काय आता सांगायची.
सेंट काय लागतोय अण्णा?
पारूबाईनी बोलावलं म्हणलं जावं लागेल ना येडा. पारू ग पारू, मला बोलावलं. अरे वा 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 वा, पारू पारूकडं जावं लाग.
अहो अण्णा काय सेंट ती
आता तुला काय पडलं त्याच्यातून?
कधी हलत नव्हती इथून.
जातो दुकान संभळ.
अण्णा पारूबाईने बोलावलंय, पद्मिनी कोणी नाही बोलावलं.
अरे पण पारूच काम असेल ना माझ्याकडे महत्वाचं. येडा आहे का तू? पारू ग आलो आलो आलो.
काय अण्णा हे डंगार बिघडलं राव, पारूबाईचं नाव घेतलं की नाही चिक हलत नव्हती चिकाटलेलं. जाऊ दे, आपलं तर काम झालं.
जरा कमीच आहे का रे? अरे जरा शिक जरा. हा काम धंदा काय नाही, नुसता बोंबलं झेंडवतो गावामध्ये. हा तुला नारळाची पोते आणायला सांगितलं होतं. काय झालं त्याचं? का तुझ्या डोक्यात नारळ घालू एखादा? सकाळ धरून नुसता बोंबलं झेंडवतो. अरे सगळे गल्लीतले लोक मला सांगू राहिले, अक्कल ठेव जरा. लाव का एक फाटका नाही त्या.
अण्णा थांबा जरा, नका बीपी वाढून घेऊ. मला काय म्हणायचं होतं, तुम्हाला एक निरोप होता.
हा कोणाचा?
अहो ते खालच्या आळीची पारूबाई आहे ना, तिने बोलवलंय तुम्हाला.
काय बोलतोय?
हा, ती म्हणली अण्णांना लगेच लावून दे.
हा पारुबाईने बोलवलंय?
हा पारूबाईने. त्या दाढीचा आणि पारूबाईचा काय संबंध आला?
अरे तसं नाही बाबा, केस थोडे माझे सरळ राहतेत ना, तर कंगव्यानी थोडे चोपून बसत आहेत, बाकी काय नाही. तुला माहित नाही का कंगवा माझ्याकडे असतो म्हणून? डोक्यावर नसले म्हणून काय झालं, दाढीला तर आहेत ना.
जशा तुमच्या डोक्यात उभ्या झालत्या ना, तशा तुमच्या दाढीत पण झाल्यात.
ए असं काय बोलतो, दाढीत माझ्या वय आहेत का?
जा पटक्यास, ती पारूबाई वाट बघते, मी दुकानावर थांबतो तोपर्यंत.
बर बर आतून येतो मी, जाऊन आलो. आणि ऐक जरा, ध्यान दे जरा दुकानावर. काय आलो मी तिच्याकडून.
हा. जा लवकर, मी काय दुकान इकीन की काय?
अरे जा आतमध्ये, वांड घेऊन मलाच तिथं सांगतोय. आईला पारू पाहिजे मला,
आईला म्हातारं पार बिघडले.
आईला जाऊन येतो बाबा.
चला.
आईला पारूने मला बोलवलं, आज मजाच मजा आहे. या, या.
कवर वाट बघावा कधी यायची होई.
आज चांगलंच लुटते आता ह्याला. तसं लय दिवस झालं ही पिशवी रिकामीच आहे, चांगलीच आज भरून येते.
हो, आली?
हो आले ना.
किती किती वेळ झालं वाट पाहतोय तुझी?
अय्या तू माझी वाट बघतो.
हो मग.
बरं मला पुस्तक दे ना.
किती लागत होते?
4.
चार काय सगळेच घे की.
अरे
अजून काय पाहिजे?
पेन.
पेन घे. अजून काय पाहिजे?
तुझे जे देशील ते घेईल मी.
मलाच घेऊन जा नाही तर.
इश. कॉलेजला नाही आलास तू?
तू बोलवतच नाही मला, मग कसं येईन?
हा, अरे मी बोलवायचं कशाला, यायचं असतं कॉलेजला.
तू चल म्हणली तर येईन की.
मला आवडेल तुझ्या सोबत यायला.
हो.
पारू ग पारू, मला बोलावलं पारू.
उधारीवाले गिराईकच मोकार झालेत मारणा मातीचे.
पारूबाई काय चाललंय?
ते उधारीवाले गिराईक किती काय कसे झाले बघते.
झाली की उद्या?
कस काय येणं केलं?
तर तू निरोप दिला म्हणून आलो की.
मी तुम्हाला निरोप दिलाय?
मग आता बघा किती घाई घाई आलोय सारं दुकान सोडून की.
मी निरोप दिला तुम्हाला?
मग
कोण म्हणलं तुम्हाला असं?
अरे पोरांनी सांगितलं पारूबाई वाट बघत, पटकन बोलावलं, मग आलो ना.
हावे
मग
मी तुम्हाला बोलवलं कवाकडे? हा कस का ध्यानात नाही राहिलं?
हाय का आता सारखा? आता तू बी आला का?
आलो ना. तू कस काय इथं पण?
अरे निरोप दिला पोरांनी पारूबाईचं काय महत्वाचं काम?
तुला निरोप आलता?
मग
म्हणजे तुम्हाला बी निरोप आलता काय?
हा, मला पण निरोप आलता की पारूबाईनी बोलवलंय म्हणून.
काय काम असले तर सांगा की, कशाला लाजायचं, आपलीच माणसं.
म्हणून नटाफटा करून आली काय ना.
मग आता पारूबाईने बोलावलं.
एक वरतून पिकला, एक दाढीला पिकला, एकाची डिअर सुटली. लाजा वाटतात का थोड्याफार? लाजा वाटतात? जनाच्या नाही तर मनाच तरी धरा. तुमचा जाय झाला तुमचा एकदा लाज वाटत बाया माणसाच्या दुकानावर येतात, बाया माणसाच्या
ये
हं? दुकानावर, बाया माणसाच्या दुकानावर येतात, तुम्हाला लाज नाही वाटत का?
अरे
बाळ खाऊन काय लाज आहे का? बाया माणसा दुकानात काय होत?
नाही, ऐका ना, आम्हाला आहे ना निरोप आला होता पारूबाईचा.
निरोप आला होता.
हा,
आता पोरांनी
काय तात्या,
त्याच्यामुळे आम्ही
निरोप दिला ना.
काय हिंडत इकडे?
नाही ना, पारूबाईनी निरोप दिला होता तेव्हा इकडे आलोय मी.
अहो ना नाही भाड खाऊन दोघांना मी काय निरोप नाही दिला, काही नाही काही नाही.
थांब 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 ना जरा.
किती
आपण तू 2 मिनिट थांब ना जरा, तू 2 मिनिट.
हा
काय काय आला तिकडे?
ना ना पोरांनी निरोप दिला, पारूबाईने अर्जंट बोल, मग आलो ना आता बात काय
काय तिथे
शिवांत्यात निरोप दिला होता. अरे तुम्ही चांगली माणसं आहेत, असं नालायक वाणी इकडं
आम्ही कायला नालायकपणा करू बरं?
तुमची दुकानं सोडून बाया माणसांच्या दुकानात.
अहो काय झालं, माझ्या पोरांनी मला सांगितलं पारूबाईनी बोलवलं म्हणून मी
तुला तुला जर पोरग म्हणलं भाड्या मूत पित पिशिंग
मूत प्यायचा असतो करावं.
मग? आणि तुला म्हणलं आता काय मग तोंड नाही.
तुला काय म्हणलं? तुला काय सांगितलं?
म्हणलं ना ते पारूबाईने बोलावलं, मग आता आलो काय काय
एखाद्या बायाने बोललं म्हणलं लगेच चालले तुम्हाला.
यांना लाजा का म्हणून वाटत?
आता नाही, आता नाही येणार, आता नाही येणार, आता नाही.
कुशाल बाया माणसं छेड छेड काढतात हे.
घे चष्मे, चष्मे पण घे.
हा चष्मा घालून तुलाच बघायचंय आता.
हो मग
हो. इश.
घे, टाक ना ते.
आता खूप देतो का? कोण घ्या, मला भरतो मला भरतो.
अहो
अरे
स्टेशनरी देतोय अण्णा.
काय लका पोरगी, तुझं काय चाललंय मला काय काय दाखव, दुकान भरलं त्या पोरीन पिशवीत. राम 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 राम. किती बिल झालं रे तिचं?
बिल?
अण्णा देतोय अजून मी.
आपण त्याचा हिशोब भरतोय भरतोय भरतोय, बिड्या पिड्या देतो का त्याला? बघू दे पिशवी, बघू बघू काय काय भरलं त्यात.
हा,
अहो.
अरे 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 ही काय सामान आहे का? किराणा आहे का? याचा चहा करून पाहिजे तो तिला. हा चॉकलेट, अरे गोट्या, काय चाललंय काय? हम्म?
अण्णा,
डोक्यावर परिणाम झाला का? एकच दिवस दुकानावर उभा केला. अरे खोड्या, एकच दिवस उभा केला.
तुम्ही का आणताय त्याला माझ्यामुळं? हे घ्या तुमचे कुरकुरे, मला नको.
एक दिवस उभा केला तर सारं सारं दुकान त्या पोरीच्या हॉल केली. कवर सांगा हं? भाड्या खोटं बोलतो कसले पारूबाई पारू. अरे त्या पारूबाईच्या एवढ्या शिव्या खाल्ल्यात, नशीब मारलं नाही मला तिकडे पण. हं?
नाही.
आजपासून जर दुकानात दिसला ना तर उलटा बांधीन बघ. निघ, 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 मालकांची गुरं सोड. घातली भाडीने माझी. काय चायला मी बी सांगितलं की गेलोय तर उडी हाय तिकडे त्या पारूबाईकडे. फार चव घातली पोरांनी. सगळ्याच्या नादी लागाव पण बाया शी, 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 शी. आज अक्कल विकत घेतली. कुणी म्हणलं ना चल एखादी हिरोईन देतो तिला भेटायला इथून, अजिबात नाही बाबा. हे बायांचं कुठं राम राम.
काय देऊ बाबा? चुना देऊ का?
घ्या ना दोन पुढे.
रगडा चांगला काय छापा चुना. अजून काय? त्याला माणसे अजून काय आहे ना? आली तू?
वाट बघत होता माझी.
किती वेळ झाला वाट बघतोय तुझी मी.
अरे
काय पाहिजे बोल तुला?
तू जे देशील ते घेईल मी,
चॉकलेट आहे. धर, टाक पिशवी टाक पटकन, म्हातारे यायच्या आधी घे.
आवडेल मला. आणि तू कॉलेजला का नाही येत बरं?
कॉलेजला काय आता कधी येतो कधी जातो जरा.
तुझी वाट बघत असते मी कॉलेजला. सवय झाली ना मला तुझी, म्हणजे पहिल्या बेंचवरून तुला.
कॉलेज कॉलेजलाच वाट बघ, दुकानावर तर काही येऊ नको तू.
तुझा बाप असतो ना म्हणूनच येत नाही.
आता मी आहे ना, मी तुला सांगन तेव्हा दुकानाचे हा टाक पटकन पिशवीत.
बापरे एवढी. हा टाक. हा.
मानसी, तुझ्यावर खरंच माझं लय प्रेम आहे. त्या दळग्याच्या कुठं नादी लागते, त्याच्या दुकानात नीट तीन वया विकायला नाही आणि त्याच्या नादी लागली तू. त्याचा बाप तसा बी त्याला काही देत नाही. रोज माझा कुणाच भेळ वडापाव खातोय ते कॉलेजला गेले. माझं दुकान बघ कसं आहे. काय पाहिजे बोल तुला ह्याच्यात ना अजून. लाखानी पैसे खेळतो आम्ही असे. दरे पिशवी टाक.
अरे, हं? बापाचं दिवाळ काढितो, बापाचं दिवाळ काढितो, बापाचं दिवाळ काढितो.
हं?
काय घेतलं का इकडं?
कुठ
हे धंदे चालू करतो माझ्या मागे तू.
अहो, गिरायक ती मागत होती चॉकलेट, ते पाहिजे होती तिला.
हे चॉकलेट तू एवढे देतो का मग?
तुम्ही हा?
हा काय का तू आई बापान तुला हेच शिकवलंय का?
नाही. नाही.
मग
ते ते-
धरे धरे तिला कर. हा मी तरी म्हणलं की दुकानातले चॉकलेट संपत आहेत, बिस्किट संपत आहेत, पैसे तर मोबदला भेटत नाही, असं मुस्कार फोडीन ना परत करशील तर.
अहो ती पैसे देणार होती.
काय गेली ना निघून? पैसे देणार होती म्हणतो तोंड घेऊन, स्वतः तर काम करीत नाही, दुकानात बसवलं तर हे कुठाने करतो तू? आणि काय रे भाड्या, कोणत्या पारुबाईने बोलवलं तुम्हाला? मला मार खावला पाठवत होता तू. बरे अरे भाड खाऊ, ती पारुबाई दांडा घेऊन माझ्या मागे लागली माहिती का तुला? आहे ना तुला असं नाही आता तू आहे ना, अरे साऱ्या गावात माझी इज्जत गेली माहिती का? आता आहे ना तुला एकच सजा आहे, तो आहे ना हे सगळे नारळाचे पोते आहे ना वरती नेऊन टाकायचे, समजलं?
मी एकट्याने.
एकट्याने, तुला कुणीही जोडीदार भेटणार नाही, एकट्याने नेऊन टाकायचे. आटप लवकर, निघ लवकर, खायला पण भेटणार नाही तुला. बायाच्या नादी रे बाबा.